एक एक करत उपमहापौर गटाने महापालिकेतील सर्व सत्तास्थाने काबीज केली असून महिला व बालकल्याण सभापतीपदी सुनीता शिवाजी खोत यांची निवड बिनविरोध पद्धतीने करण्यात आली आहे. काँग्रेसमधील गटबाजीपणामुळे राष्ट्रवादीच्या पदरात स्थायी सभापती, दलित वरती सुधार समिती, प्रभाग सभापती अशीच महत्त्वाची पदे पडली असून उपमहापौर गटाने आपली किंमत दाखवून देत महिला व बालकल्याण समिती सभापतीपद आपल्याकडे खेचून आणले. मुळजार पेंढारी आणि प्रियंका बंडगर यांनी अर्ज माघार घेतल्याने सुनीता खोत यांचा एकमेव अर्ज शिल्लक राहिला. उपमहापौर गटाकडे निर्णायक संख्याबळ असल्याने सभापती आपलाच होईल असा दावा नगरसेवक शेखर माने यांनी अर्ज भरताना केला होता. त्याप्रमाणे दोन्ही गट एकत्र आल्याचे या निवडी निर्मित दिसून येत आहे.
सर्वांनी बिनविरोध निवडून दिल्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे व मी सर्व बालकल्याणचे काम मी सगळं करून दाखवीन.